पण आज अशा शेतकरी बांधवांना भेटणार आहोत की खरंच त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. दादा राम राम.
राम राम.
किती म्हशी आहेत आपल्याकडं?
30 म्हशी आहेत.
30 म्हशी आहेत. प्रत्येक म्हशीची किंमत किती आहे?
1,50,000 पासून 4,70,000, 5 लाखापर्यंत आहे आपलं.
अरे बापरे. शेतकरी बांधवांनो पाहू शकता, अगदी चांगल्या म्हशींची क्वालिटी या ठिकाणी पाहायला मिळेल. 4 लाख रुपये म्हशीची किंमत असणारी म्हैस कशी असेल पाहू शकता, कल्पनेपेक्षा पलीकडे आहे. अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी स्ट्रक्चर उभं करून साध्या पद्धतीनं शेतकरी बांधवांनी 4-4 लाखापर्यंतच्या म्हशी या ठिकाणी आणून आपला दूध व्यवसाय केलेला आहे. पाहू शकता. आता सध्या दूध किती लिटर येते आपलं?
250 लिटर.
250 लिटर. मार्केटला भाव काय आहे दुधाचा सध्या?
65-70 रुपयाला.
65-70 रुपये. किती एकरवरती चारा लावला तुम्ही यासाठी?
माझं 1.5 एकरचा आहे.
1.5 एकर चारा आहे आणि एवढे जनावर सांभाळता.
हो.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी हे बिहारवरनं आणलेले 2 लेबर काम करतात. 2 टायमाचं दूध काढणं आणि एवढ्या जनावरांना चारा पाणी पाजणं एवढंच त्यांचं काम असतंय.
300च्या प्लस होतं.
350 प्लस दूध तुम्ही काढले.
हां हां,
सध्या 250 लिटर फक्त निघतंय. दररोज 15,000 रुपये तर सरासरी होतात.
होतं. हां,
आणि यासाठी मनुष्यबळ किती लागते तुम्हाला?
16 म्हशी दुधावर आहेत.
16 म्हशी दुधावाले आहेत आणि बाकीच्या
हां, 14 म्हशी आता येणार आहेत.
येणार आहेत. या म्हशीची किंमत सरासरी आपल्याला सांगता येईल का?
हिची 1,70,000 रुपये, हिला 2,30,000 रुपये. हिचं टायमाला दूध आहे 28 लिटर, म्हणजे दोन टायमाचं.
2 टायमाचं 28 लिटर दूध देते.
हां,
शेतकरी मित्रांनो आपण त्यांचा पूर्ण गोटा पाहूयात. दूध काढणी सुद्धा या ठिकाणी चालू आहे. फक्त 18 महिन्याची वगैरे ही, आणि किती सुंदर आहे, मोठी आहे बघा.
त्याच्या साईडला बी आहे. एक महिन्याच्या अगोदर आहे.
ह्या छोट्या छोट्या कटडी आहेत, ह्या छोट्या छोट्या वगारी आहेत त्यांच्या. त्यांचं म्हणणं असं आहे की ते स्वतःच्या वगारी स्वतः तयार करतात. साध्या पद्धतीनं हो, कडबाकुट्टीच्या साह्यानं यांना सुका आणि ओला चारा देतात. या ठिकाणी त्यांची ही सुद्धा सिस्टीम पाहू शकता. 4-4 लाख रुपयाची म्हैस असते मलाच आज प्रथम समजलंय. त्याच बाजूला त्यांच्या नवीन गोट्याची पण सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आमचे.